ही हत्या ही अत्यंत अमानुष आणि निर्घृण पद्धतीची होती. खरं तर या देशामध्ये कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे असं वाटायला लागलंय. कैलासवासी संतोषजी देशमुख यांची जवळजवळ चाळीस पंचेचाळीस दिवसापूर्वी निर्घृण अशी हत्या करण्यात आली. ही हत्या ही अत्यंत अमानुष आणि निर्घृण पद्धतीची होती. संतोष देशमुख यांचा त्या घटनेमध्ये काहीच दोष नाही. त्या कंपनीच्या वॉचमनांना आणि या वाल्मिक कराडच्या काही साथीदारांमध्ये समेट घडवण्याकरता संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले होते आणि सविस्तर ते सर्व प्रकरण त्यांनी मिटवलं होतं. समजदारीची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली होती. परंतु वाल्मिक कराड आणि यांचे साथीदार यांनी संतोष देशमुख यांना फोन करून बाहेर बोलवलं आणि त्यांना किडनॅप केलं आणि त्यांच्यावर जवळजवळ दोनशे साठ वार केले. ही हत्या एवढी अमानुष होती की माणुसकीला काळी काळीमा फासणारी घटना. खरं तर या देशामध्ये कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे असं वाटायला लागलंय. कारण बऱ्याच हत्या होतात, बऱ्याच ठिकाणी अत्याचार होतात, परंतु कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन हे अत्यंत गेंड्याच्या कातडीचं झालं आहे किंवा आपल्या पक्षाचा आपला मनुष्य अशी भूमिका सरकार त्या ठिकाणी घेत आहे. पण अशी कुठली भूमिका सरकारने न घेता तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही समाजाचा असो, दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली ती एवढी अमानुष होती त्याचा आपण विचारही करू शकत नाही. वाल्मिक कराड व त्याचे साथीदार यांना कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, यांना मरेपर्यंत फाशी देण्यात आली पाहिजे आणि याच्या साथीदार, याच्या मागचा मेन सूत्रधार जो कोणी असेल तोही शोधला पाहिजे. या सर्व घटनेचा गांभीर्यपूर्वक सरकारने विचार केला पाहिजे व देशमुख कुटुंबियांना न्याय दिला पाहिजे. आम्ही सर्व समाज बांधव व इतर सर्व समाज बांधव वाल्मिक कराड यांच्यावर कडक कारवाईची मागणी करत आहोत. या घटनेचा त्यांनी गांभीर्यपूर्वक विचार न केल्यास आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा मी सर्व समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.